कानपूर येथील घटनेचा निलंग्यात निषेध. I love Mohammed लिहिलेले पोस्टरवरून कानपूर पोलिसांनी केलेल्या कार्यवाहीविरोधात निलंगा शहरात निषेध मोर्चा. उत्तर प्रदेशातील कानपूर व शहाजहानपूर येथे घडलेल्या धर्मभावना दुखावणाऱ्या घटनेच्या निषेधार्थ निलंगा येथे समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने शुक्रवारी दिनांक सव्वीस सप्टेंबर रोजी भव्य व शांततामय निषेध मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून सुरू होऊन उपविभागीय अधिकारी कार्यालया येथे समारोप झाला. यावेळी हजारोंच्या संख्येने मुस्लिम बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवून पूर्णतः शांततेच्या मार्गाने आपली श्रद्धा आणि निषेध व्यक्त करून उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. कानपूर येथील I love Mohammed फलक प्रकरणात काही युवकांनी श्रद्धेने प्रेरित होऊन सार्वजनिक ठिकाणी फलक लावला होता. हा फलक पूर्णतः शांततामय आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या चौकटीत असतानाही त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. ही कृती संविधानातील धर्मस्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा स्पष्ट भंग आहे. शहाजहानपूर येथे एका व्यक्तीने प्रेषित हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या विरोधात अत्यंत द्वेषपूर्ण व अपमानास्पद वक्तव्य केल्यामुळे मुस्लिम समाजामध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. या प्रकारची विधाने केवळ धार्मिक भावना दुखावणारी नसून सामाजिक सलोखा आणि राष्ट्रीय एकात्मतेलाही धोका निर्माण करणारी आहेत. मुस्लिम समाजाच्या वतीने प्रशासनासमोर विविध मागण्या मांडण्यात आल्या आहेत. कानपूर प्रकरणातील युवकांवरील सर्व गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत. शहाजहानपूर येथील आरोपीविरुद्ध कठोर गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी. अहमदनगरमधील रामगिरी याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करून अटक करण्यात यावी. समाजात द्वेष पसरवणाऱ्या आमदार व नेत्यांवर कायदेशीर व संविधानिक कारवाई करण्यात यावी आणि त्यांची आमदारकी रद्द करण्याच्या दृष्टीने पावले उचलावीत. केंद्र सरकारने धार्मिक भावना दुखावणाऱ्या घटनांवर आळा घालण्यासाठी धार्मिक भावना संरक्षण कायदा लागू करावा. सोशल मीडियावर द्वेष पसरवणाऱ्या खात्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा तयार करण्यात यावी. शाळा व महाविद्यालयांमध्ये धार्मिक सहिष्णुता, मूल्य शिक्षण आणि राष्ट्रीय एकात्मतेवर आधारित अभ्यासक्रम व कार्यक्रम राबवण्यात यावेत. मुस्लिम समाजावर वाढणाऱ्या धार्मिक अत्याचाराच्या पार्श्वभूमीवर अनुसूचित जाती जमातींसाठी जसा अट्रॉसिटी कायदा आहे, तसाच मुस्लिम समाजासाठीही स्वतंत्र संरक्षण कायदा लागू करण्यात यावा. हा संपूर्ण मोर्चा अत्यंत शिस्तबद्ध व शांततेच्या वातावरणात पार पडला. या मोर्चात तरुणांचा, वयोवृद्धांचा, सामाजिक कार्यकर्त्यांचा आणि धर्मगुरूंचा मोठा सहभाग होता. फलक, बॅनर, पोस्टर आणि घोषणांद्वारे समाजाच्या भावना व्यक्त करण्यात आल्या. सदरील मोर्चा हा निलंगा पोलीस प्रशासनाच्या बंदोबस्तात सुरक्षितरित्या पार पडला. सदरील निवेदन हे उपविभागीय अधिकारी निलंगा मार्फत राष्ट्रपती, पंतप्रधान आणि मुख्यमंत्री यांना देण्यात आलं आहे. या निवेदनात सर्व मागण्या स्पष्टपणे नमूद करण्यात आल्या असून या गंभीर घटनांकडे गांभीर्याने लक्ष देऊन त्वरित कार्यवाही करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी हजारोंच्या संख्येने मुस्लिम समाज बांधव सहभागी झाले होते.
नुकताच एक प्रकरण घडलं युपी मध्ये. युपी पोलिसने सार्वजनिक ठिकाणी I love Mohammed लिहिलं म्हणून अल्पसंख्याक समाजातील तरुणावर गुन्हे दाखल केले, गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले. आणि भारत देशात संविधान असं आम्हाला स्वातंत्र्य देतं की आम्ही आमच्या परिचितांबद्दल, आमच्या कोणत्याही व्यक्तीबद्दल जर आम्ही आमचं ज- प्रे- प्रेम जे असेल ते कुठेही लिहू शकतो, बोलू शकतो. आणि इथं हे आहे, संविधानामध्ये दिलेलं आहे, त्याच्यामधलं स्वातंत्र्य आहे. पण त्याच्यावर गदा आणायचं काम कुठेतरी जाणीवपूर्वक देशात तेढ निर्माण करण्यासाठी आणि अल्पसंख्याक समाजाच्या मनामध्ये कुठेतरी भीतीचं वातावरण निर्माण करण्यासाठी ते युपी पोलीस आणि केंद्रातील सरकार करत आहे असं लोकांमध्ये होते. आणि त्याचा निषेध म्हणून आज I love मोहम्मदचे बोर्ड घेऊन हजारो तरुण युवक या ठिकाणी सर्व तरुण लोक वगैरे रस्त्यावर आले होते. आणि आमच्या पद्धतीला कायद्याच्या अंतर्गत मध्ये आमची स्पष्टपणे मागणी आहे, ते सर्व गुन्हे मागे घेण्यात यावे आणि ते- त्यांच्यावर ज्या कारवाई केल्यात ते पूर्णपणे मागे घेऊन अशा ज्या पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हे दाखल केले त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
अस्सलाम वालेकुम भाऊ बंधानो, आपल्या भारताचे संविधानमध्ये कुठेही आणि की- कधीही असं लिहिलेलं नाही की I love you Mohammed बोलल्याबद्दल काही गुन्हा दाखल होईल, असं काही नाही. त्या भारताच्या संविधानचा आदर करून आम्हाला हेच अपेक्षा आहे की असले जे केसेस, खोटे केसेस करून आणि काय बी असं कशाच्या बी बद्दल असं करून जे आमचे बांधवांना कुठे बी केस केला असेल तर ते मागे घ्यावे आणि तिला निर्दोष बरी करायचं. माझी हेच नम्र विनंती आहे गव्हर्नमेंटला, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला. बा या देशाच्या संविधानाला मी नमन करतो आणि या जे- संविधानाचा आदर करूनच मी म्हणलो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तकबीर, अल्लाहू अकबर, नाराय रिसालत, मोहम्मद रसूलुल्लाह.
मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे दुनियेमध्ये जेवढी लोकसंख्या आहे, जेवढी जात मानव जात आहे, इतर प्राणी आहेत, त्यांच्यासाठी ईश्वराने त्यांना पाठवलेलं आहे. ते रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे रहमतुल्लिल मुस्लिमीन नाहीत, ते रहमतुल्लिल आलमीन आहेत. सगळ्या जगासाठी त्याने ईश्वराने त्यांना आपला दूत म्हणून पाठवलेला आहे. माझी अशी रिक्वेस्ट आहे युपी सरकारला की झालेले केसेस ते परत घ्यावं आणि आमच्या महाराष्ट्रासारखा एक वेगळा पॅटर्न निर्माण करावा. जसं की या महाराष्ट्रामध्ये गुन्ह्या गोविंदाने सर्व समाज राहतो. रहमतुल्लिल आलमीन मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु यांनी पाठवलेला आहे, सर्व समाज मानतो. तरी आपणही भारतात ज्या संविधानाने आपल्याला अधिकार दिला आहे, प्रत्येक धर्माने स्वतंत्र दिलेला आहे, त्या संविधानाचा आदर करून खोटे केसेस केलेले त्यांनी परत घ्यावे, एवढी माझी विनंती, कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.